हाय मित्रांनो, आम्ही चाललो बाजाराला. हे बघा, आम्ही चाललो दोघं जण बाजाराला. जीवला आमच्या ठेवलंय घरी. आता आम्ही दोघं निघालो बाजाराला. बघा, बोला हो तुम्ही.
हाय सो गाईज, चला तुमचं Mangesh Wavhle या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. समद्यांना मायाकून हाय हाय, नमस्कार. हे काय होईल ते. चला तर आता आम्ही चाललो बाजाराला. तर आमच्या चिवला ठेवलंय घरी.
कुठून घेतलाय की हो?
कसा आहे इकडं बघा, शेती कशी वाटते, कसं हिरवा नजारा आहे बघा, मस्त वाटते का नजारा. तर आता आम्ही बाजारात चाललो, बाजारात काय काय होतंय ते पुढं दाखवू तुम्हाला. चला तर मग.
बोला काहीतरी, इकडे बघून बोला.
चला तर मग आता आम्ही चालू आहे वाटाने मस्त लगे. बघा कसा नजारा, इकडे झेंडूचे फुलं आहेत बघा, किती मस्त सुंदर भाग आहे बघा. झेंडूचे फुलं, इकडे ऊस आहे. तर बाहेर फिरायचा नजारा मध्ये, बाहेर जाताना नजारा म्हणजे असं एकदम सुंदर दिसतो. कसा नजारा दिसतोय राव, खतरनाक एकदम. चला मग गाडी चालीत चालीत तर बघू आपण कसा नजारा दिसते, तुम्हाला सर्वांना दाखवू बाजूचा आजूबाजूचा नजारा. या ब्लॉग समजा तुम्हाला भेटेल बघा कसा नजारा. तुम्हाला सांगायचं म्हणजे तर चाललो होतो आम्ही आता. घेतला का नजारा?
नाही ते.
गाड्या.
ये बाजार है, देखो ये बाजार, ऐसा बाजार, एकदम फर्स्ट क्लास बाजार. चलो, मेथी भाजी ले लो. ए लॉट है शेले, लॉट है शेले. केवढे केवढे? 20 रुपये ना? कुठून घ्यायचं? कुठे घेऊ? कुठं वांग? हो. घेतला पूजा.
माझं घे.
घे. मावशीला हसायला, मावशी त्याला हसायला.
काय हो गया ना.
चला, आता पाऊस आलेला आहे, चला.
आता लई स्वस्त इतक्या तो थांबा जरा.
हा. या. बोला.
इकडे ठेव माझ्याकडे.
हा, बोला. किती बघाय बघायला ते व्हिडिओ करायला लागले, ते बघायला लागलं माझ्याकडं.
थैली धरा ना.
थैली, थैली घेतो ना.
हा.
चला, थैली थैली घ्या, चला.
घ्या हो. हात धुवून.
आता बाजार आलेला आहे, चला तर घरी निघालो आहे, चला.
गणपती.
हम्म.
हे बघा मित्रांनो, किती आणल्यात बघा भाजीपाल्या. हे बघा, ऍपल आणलेत. हे बघा टमाटे आहेत. टमाट्याला ऍपल मध्ये. हे बघा, इथं ऍपल ठेवले तर. हे बघा, आम्ही ऍपल आणलेत, काकडी आणली, कारले आणले, शेपूची भाजी आणली, हे दुधी भोपळा आणलाय बघा, टमाटे आणलेत, मिरच्या आणल्या. हे बघा, केळी आणलेत आम्ही. बघा, हे एवढा बाजार करून आलो बघा. सगळा सगळा बाजार एवढा केलाय बघा. हे पसारा आता फ्रीज मध्ये ठेवायले. हे सगळं मी फ्रीज मध्ये ठेवणार आहे. सगळं सामान आणलेलं मी आता सगळं व्यवस्थित करून, भाजी निवडून, कोथिंबीर आणले बघा याच्यामध्ये. मी हे सगळं फ्रीज मध्ये आता व्यवस्थित ठेवणार आहे बघा. एवढा बाजार आणलेला आहे मी.